आंधळे जर सापडला तर आकासह आकाच्या आकालाही होऊ शकते फाशी. नेमकं प्रकरण काय आहे तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनेलवर स्वागत आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण करून त्यांची निर्घृणपणे हत्या केल्याचे आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. त्यानंतर प्रसारमाध्यमावर त्यांच्या हत्या प्रकरणातील काही फोटो व्हायरल झाल्यानंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कृषी मंत्री तसेच माजी मंत्री असलेले dhananjaymunde यांना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा देखील द्यावा लागल्याचे आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. मात्र या हत्या प्रकरणातील मुख्य आरोपीसह एक आरोपी असलेला कृष्णा आंधळे मात्र अद्यापही फरार असल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत आहे. कारण कृष्णा आंधळे जर पोलिसाच्या किंवा CIDच्या हाती लागला तर या हत्या प्रकरणातील आकासह आकाचा आका देखील फासावर लटकू शकतो असं देखील आता बोललं जात आहे. कारण कृष्णा आंधळे हा खूप मोठा महत्त्वाचा पुरावा असल्याचं देखील ह्या हत्या प्रकरणामध्ये बोललं जात असल्यामुळे कृष्णा आंधळेलाच कायमचं संपविण्यात आले असल्याचं देखील सांगण्यात येत आहे. कारण गेल्या 4 महिन्यापासून कृष्णा आंधळे मात्र अद्यापही फरार असल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत आहे. कृष्णा आंधळे हा फरार नसून त्याला राजकीय नेत्यांनीच कायमचं संपविलं असल्याचा देखील आरोप आता काही व्यक्तीसह नागरिकांकडून केला जात असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. कारण संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य आरोपीपैकी एक आरोपी कृष्णा आंधळे आहे. कृष्णा आंधळे जर पोलिसांच्या हाती लागला तर खूप मोठा पुरावा देखील सापडू शकतो असं देखील बोललं जात आहे. कारण या हत्या प्रकरणामध्ये कृष्णा आंधळेकडे सर्व महत्त्वाचे दागेधोरे असल्याचं देखील सांगण्यात येत आहे. मात्र कृष्णा आंधळेलाच कायमचं संपविण्यात आलं असल्यामुळेच कुठंतरी ह्या हत्या प्रकरणामध्ये आकाचा आका कुठंतरी बाजूला जात असल्याचं सांगण्यात येत आहे. मात्र खरंच जर कृष्णा आंधळे पोलिसांच्या हाती लागला तर आकांच्या आकासह देखील सर्वजण फासावर लटकल्याशिवाय राहणार नाहीत असं देखील आता सांगण्यात येत आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.